निंबोल गावात श्रीराम प्राणप्रतिष्ठा मिरवणूक सोहळा जल्लोषात साजरा. जानेवारी बावीस या शुभ मुहूर्तावर रावेर तालुक्यातील निंबोल गावात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा शोभायात्रा मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. अयोध्या भूमी येथील श्रीराम मंदिराचे स्वप्न पाचशे वर्षापासून भारतातील संपूर्ण देशवासियांचे होते. ते स्वप्न जवळजवळ पूर्ण झाल्याचे स्पष्ट दिसून आले असून जानेवारी बावीस या शुभ मुहूर्तावर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांचे मूर्ती प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे करण्यात आले. त्या दिवशी संपूर्ण भारतात आनंदाचे वातावरण पसरलेले होते, जणू काही दिवाळीच आहे. तसेच रावेर तालुक्यातील निंबोल या गावात या दिवशी निंबोल गावातील पंचक्रोशातील भजन मंडळी सामील होऊन दिंडी सोहळा मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये निंबोलमधील भजनी मंडळी तसेच कीर्तनकार महाराज दिनेश महाराज अमृत महाराज बेटावदकर, तुकाराम महाराज चिंचोलकर, दिनेश महाराज कांचनपूर, सुनील महाराज, संजय महाराज आणि हरिभक्त पारायण रेखाताई महाराज मुक्ताईनगर यांनी त्या ठिकाणी विशेष योगदान दिले व निंबोल गावातील मृदुंग कलाकार ललित धनगर महाराज आणि निंबोल गावातील सर्व समाज बांधव यांची हजारोच्या संख्येने उपस्थिती होती. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.